पावसाळ्याच्या ऋतूमध्ये दुष्काळ अशी काहीशी परिस्थिती आता म्हाप्रळ बंदरवाडी मोहल्ला मांडलेकर वाडीवर आल्याचं चित्रच समोर आलंय रात्रीच्या अंधारात बंदरवाडीत पाणी सोडण्याची वेळ आणि या अंधारात थरारक दृश्य आणि येथील स्थानिक नागरिक पाण्यासाठी वणवण करत असल्याचं दिसून येते महिला आणि पुरुष मंडळी रात्री अंधारात पाण्यासाठी वणवण भटकत असले तरी नळात मात्र पाणी थेमथेम येत असल्यानं त्यांच्यावर मोठं संकट निर्माण झाल्याचं भयानक चित्र समोर आलंय ग्रामपंचायतीमार्फत जुन्या पाणी योजनेतून पाणी वितरण केलं जातं मात्र पावसाळ्यात अशा प्रकारची दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यानं आता हे नागरिक मोठ्या चिंतेत सापडलेत शासकीय अधिकारी लक्ष देत नाही ग्रामपंचायतीकडून याबाबत कोणतीही उपाययोजना केली जात नाही योग्य उत्तर मिळत नाहीत मग या बंदरवाढीला पाण्याची वाळी कोण असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय याबाबत योग्य कारवाई झाली नाही तर आता आंदोलन करणार असल्याचं अल्टिमेटम देण्यात आलंय याबाबत विशेष आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अक्रम सटाम यांनी आम्ही सर्व उपस्थित असणारे सगळे मांडलेकर आळीतले मांडलेकर आमचे ग्रामपंचायतमध्ये काय अंधाधुंदी होते याची काही कल्पना नाही परंतु पावसाळ्याच्या काळात पण पाण्याची टंचाई आहे की आम्ही ग्रामसेवकांना सरपंचांना वारंवार सांगून देखील आता या पावसाळ्याच्या महिन्यात जर पाण्याचा पाण्याचा तुटवता आहे तर मग उन्हाळ्यात काय अवस्था होणार आहे यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून फोन करून देखील पाण्याची अवस्था ही आहे आज पत्रकार इथे उपस्थित आहेत आणि पत्रकारांनी सुद्धा देखील हे पाहिलेलं आहे की नलामध्ये पाणी येतोय का नल सुके टाक पडलेले आहेत ते आमच्या गावामध्ये पंधरा दिवसापासून पाण्याची टंचाई आहे महाप्रळ गावामध्ये खास कर आमच्या आमच्या मोहल्ल्यामध्ये पाणी नाही कंटिन्यू पंधरा दिवस पाणी नाही त्याचं त्यांनी काहीतरी लक्ष द्यावं आमच्याकडे बस मागणी आहे बांडेकर अलीमध्ये पंधरा दिवसापासून पाण्याची एवढी तंटाई आहे की पाण्याचा सुद्धा नाही लोकांना आम्ही ग्रामसेवक असो सरपंच असो यांना वारंवार विनंती करूनसुद्धा ते लक्ष अजिबात देत नाही परवा साहेबांना साहेबांनासुद्धा आम्ही कळवलं तरी इकडे काही लक्ष नाही आमच्याकडे आहे तेव्हा आमची विनंती आहे की पाणी लवकरात लवकर आम्हाला चालू करण्यात यावं नाहीतर आम्ही आंदोलनचा मार्ग गे धरू गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या बंदर अलीमध्ये पाणी नाही आहे मग आम्ही जायचं कुठं काय करायचं पाणी आणायचं कुठं लोकांची गरजा कशी पूर्ण व्हायची आजच्या गावामध्ये पाणी आहे फक्त मांडलेकर अलीमध्ये पाणी नाही याचा जबाबदार कोण याची आम्हाला उत्तर पाहिजे अलीमध्ये पंधरा दिवसापासून पाणी भेटत नाही आम्हाला त्यासाठी काय करायचा ग्रामसेवकला फोन लावला तो उडवा उडवीची बाता करतोय सरपंचाला फोन लावला त्याचा मोबाईल बंद आहे पंधरा दिवसापासून आम्हाला पाणी भेटत नाही खूप टंचाई इथं पावसामध्ये हे आलाय गरमीमध्ये काय करायचं आम्ही एन टी व्ही न्यूज मराठी महाप्रळ